नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. पालघर तसेच नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आपला जीव धोक्यात घालावा लागत आहे. सविस्तर बातमी अशी, पालघर जिल्ह्यातील विक्रमगड आणि या विक्रमगड जिल्ह्यातील एक छोटेसे गाव वसेगाव आणि या वसेगावामध्ये वाहणारी पिंजार नदी, या पिंजार नदीच्या पलीकडे आहे वाकी शाळा, वाकी गाव आणि या वाकी शाळेतील जिल्हा परिषद शाळेत शिकण्यासाठी हे वसे गावातील विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून या पिंजार नदीमधून प्रवास करीत शिक्षणासाठी जात असतात. आता मग हे या पद्धतीने प्रवास का करीत आहेत? कारण या ठिकाणी या नदीवरती ना तर पूल आहे ना तर रस्ता आहे. मग या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एका टूपवरती बसून नदीच्या पलीकडे त्यांचे पालक घेऊन जात असतात. आपण प्रत्यक्षरित्या हे चित्रण पाहत आहात. अतिशय जीवघेणा असा हा प्रवास आपल्याला दिसून येईल. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी या पद्धतीने जावे लागत आहे. खरंच सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. आता हे दुसरं क्षणचित्र आहे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील तेलखेडी पाडा या पाड्यातील. आता या ठिकाणी तेलखेडी नावाची नदी वाहते आणि या ठिकाणी देखील जायला जागा नाही, पूल नाही, रस्ता नाही. मग त्याच्यातूनच या नदीतून त्यांना प्रवास करणं आणि शिक्षणासाठी जाणं हे आवश्यक आहे. आणि याच्यातून हे लहान लहान मुलं आपल्याला दिसून येत आहेत की या नदीवरती एक पडलेलं झाड आणि या झाडाला पूल म्हणून त्याचा वापर करून या ठिकाणी जावे लागत आहे. आता या अतिदुर्गम भागामध्ये जाण्यायेण्यासाठी विद्यार्थ्यांना ही जोखीम तर घ्यावीच लागत आहे. त्याच पद्धतीने गावातील कोणी आजारी पडले तर बांबूच्या झोळीमध्ये घेऊन याच रस्त्याने त्यांना पायपीट करावी लागते. आपला जीव अतिशय धोक्यात घालून या ठिकाणाहून त्यांना प्रवास करणं हेच त्यांच्या नशिबात लिहिल्यासारखं वाटतंय. ग्रामीण भाग तसेच पाड्यांचा भाग दऱ्याखोऱ्यातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोज प्रवास करावा लागतो. विद्यार्थ्यांना रोज या ठिकाणी जीव आपला धोक्यात घालावा लागतो. प्रसारमाध्यमांद्वारे ही बातमी ज्यावेळेस प्रसारित झाली तर या ठिकाणी शासकीय अधिकारी येऊन गेलेत, या ठिकाणची पाहणी करून गेलेत, या ठिकाणी मोजमाप घेऊन गेले आहेत. परंतु हा पूल कधी बनेल आणि केव्हा बनेल तोपर्यंत या विद्यार्थ्यांना याच प्रकारे कसरत करावी लागणार आहे. विधानसभेचे सत्र सुरू आहे. या विधानसभेच्या सत्रामध्ये या विषयावरती प्रश्न विचारले गेले पाहिजेत. या दुर्गम भागामध्ये या विद्यार्थ्यांना कधी चांगले दिवस येतील आणि या विद्यार्थ्यांना पायपीट करण्यासाठी कधी पूल बनेल याविषयी देखील या ठिकाणी प्रश्न विचारणं आवश्यक आहे. कारण आपण ज्यावेळेस ही परिस्थिती पाहतो तर खरंच मन हेलावतं, हृदय द्रवतं आणि डोळ्यातून आसू आल्याशिवाय राहत नाही. कारण हे बालगोपाळ तरी किती वर्षाचे असतील, हे लहान लहान दिसत आहेत.